वेरळ येथील श्री समर्थ विश्वमध्ये 2 रो हाऊसेससह 7 ठिकाणी चोरी. अतिक्रमण हटवण्यासाठी का होते टाळाटाळ? परकार यांचा बांधकाम विभागाला प्रश्न. शेतीला औद्योगिकीकरणाचा दर्जा मिळावा, भास्कर जाधव यांची मागणी. गुहागर विधानसभा मनसे स्वतंत्र लढवणार, वैभवजी खेडेकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. आणि दिव्यांग मुलीला शिक्षणासाठी आर्थिक हातभार लावत संतोष भोसले आणि खोपी प्रभागाने जपली सामाजिक बांधिलकी. खेड शहरालगत असणाऱ्या वेरळ येथील समर्थ कृपा विश्वमध्ये 2 रो हाऊसेससह 5 फ्लॅटमध्ये म्हणजे एकूण 7 ठिकाणी चोरी झाल्याची घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेची माहिती येथील रहिवाशांनी पोलिसांना दिल्यानंतर खेड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आज गुरुवारी 4 जुलै रोजी देखील खेड शहरालगत असणाऱ्या वेरळ येथील समर्थ कृपा विश्व या निवासी कॉलनीमध्ये 2 रो हाऊस आणि 5 फ्लॅट फोडून चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. भरवस्तीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात चोरी करण्याचं धाडस चोरांच्यात आलं कुठून, असा प्रश्न आता समोर येतोय. समर्थ कृपा विश्वमधील वेगवेगळ्या निवासी संकुलात या चोरीच्या घटना घडल्यात. गुरुवारी सकाळी समर्थ कृपा विश्वमधील एका निवासी संकुलमध्ये दीप केबलचे ऑपरेटर उदय दळवी हे ज्या सोसायटीचे अध्यक्ष आहेत त्या सोसायटीमधील काही नागरिकांनी उदय देवळेकर यांना चोरी झाल्याची घटना फोनद्वारे सांगितली. या घटनेची माहिती मिळताच उदय देवळेकर यांनी समर्थ कृपा विश्व येथील त्यांच्या सोसायटीमध्ये धाव घेतली आणि त्यानंतर त्यांना सोसायटीच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावरती बंद फ्लॅटचे लॉक तोडलेलं पाहायला मिळालं. देवळेकर यांनी लगेचच 112 या टोल फ्री क्रमांकावरती कॉल करून सदर घटनेची माहिती पोलिसांना दिली. या घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक नितीन भोये, API Kendre, API Dudhale यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी सस्ते यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि या सर्व ठिकाणांची पाहणी करून पंचनामा केला. या चोरीमध्ये चोराने किती रुपयांचा ऐवज लंपास केला याची माहिती अद्याप समोर आली नसली तरी फोडलेले सर्व फ्लॅट आणि बंगलो हे बंद अवस्थेत होते, त्यामुळे नेमके किती रुपयांची चोरी झाली हा अंदाज हे फ्लॅटधारक समोर आल्यानंतरच स्पष्ट होईल असं आता बोललं जात आहे.
खेड तालुक्यातील दस्तूर येथील स्वतःच्या जागेसमोर झालेलं अतिक्रमण हटवण्यासाठी तब्बल 3 वेळेला उपोषणास बसलेले परकार हे आता चौथ्यांदा म्हणजेच आज 4 जुलै रोजी पुन्हा उपोषणाला बसलेत आणि हे अतिक्रमण हटवण्यास बांधकाम विभाग टाळाटाळ तरी का करते असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. उपोषणादरम्यान आपल्या जीवाला काही बरं वाईट झाल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग खेड आणि तालुका प्रशासन खेड यांना जबाबदार धरण्यात यावं आणि त्यांच्यावरती मर्डरचा गुन्हा देखील दाखल करण्यात यावा अशी मागणी स्वतः परकार यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना केली आहे.
मी 3 वेळेला उपोषण करून सुद्धा मला आश्वासन देऊन माझी फसवणूक केलेली आहे. त्यामुळे मी आज चौथ्यांदा उपोषणाला बसलो आहे. आता माझ्या जमिनीत अतिक्रमण केलेलं आहे ते काढले नाही तोपर्यंत मी उपोषण स्थगित करणार नाही. तसेच मला काही झालं तर या खेड प्रशासन हे जिम्मेदार राहील. आशा जेठालाल नितीन पावशे याला मला काही झाल्यास ते माझे मर्डर केसचे जिम्मेदार राहतील. हे माझं या तुमच्या चॅनलमधून आणि त्याच्यावर मर्डर केस दाखल करावं, त्याच्यानंतरच माझा अंतिम संस्कार होईल.
तुम्ही वारंवार उपोषण करताय तरी देखील तुमची दखल घेतली जात नाही आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
मला त्यांच्यावर माझ्यावर मला टाळाटाळ अशी करतात, कारण दिवस वारत वारत असं घेतात. आता सुद्धा त्यांनी लेखी पाठवलं की 4 दुकानं तोडलेत, नंतर पावसाळ्यानंतर तोडू, असे दिवस मला 4 तारखेला 15 तारखेला तोडू, 19 तारखेला तोडू, असे दिवस ढकलत ढकलत मला असे एक वर्षभर ते नाचवत आहे. वर्षभरात का दखल येत नाही, काय त्याच्यावर दबाव आहे, काय मला कळत नाही. आणि मला इतका त्रास त्यांनी दिलेला आहे की मी अगदी वैतागून गेलेलो आहे.
तुम्ही आज सकाळपासून उपोषणाला बसलेला चौथ्यांदा, तर सकाळपासून कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तुमची भेट घेतली?
अजिबात कोणीही आलेलं नाही. आणि माझ्या संगती माझी बहीण ही 92 वर्षाची म्हातारी आहे, बाकी 70-80 वर्षाचे सर्व आहेत. सिनियर सिटीजन असून सुद्धा कोणीही दखल घ्यायला काहीही आलेलं नाही. पोलीस स्टेशनशिवाय कोणीही आलेलं नाही.
सध्या पावसाळा सुरू झाला असून सर्वत्र शेतकऱ्यांची शेतात लागवडीची लगबग सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भास्कर जाधव यांनी देखील शेतीमध्ये काम करायला सुरुवात केली आहे आणि हा व्हिडिओ आता चांगला सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. यावेळी त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी शेती ही दिवसेंदिवस नामशेष होत चाललेली असून आपल्या लोकांनी शेतीकडे पाठ फिरवली आहे, एवढंच नव्हे तर शेतात काम करण्यासाठी कामगार देखील आता भेटत नसल्याचं त्यांनी म्हटलंय. शेतीमध्ये मशागत करत असताना येणाऱ्या विधानसभेबद्दल त्यांनी एक सूचक वक्तव्य देखील केले. शेतीतील मशागत जेवढी महत्त्वाची आहे तेवढीच राजकारणात मशागत देखील तेवढीच महत्त्वाची असते. शेतीतील मशागती हंगामी असून योग्य वेळ साधून ही शेती करावी लागते. ही शेती केली नाही तर वर्षभर आम्ही खाणार काय असं सांगत या शेतीसाठी माणसे मिळत नाहीत, शेतमजूर मिळत नाही म्हणून शेतीकडे पाठ फिरवणे हे योग्य नसून आपल्या कुटुंबासह परिवारासह शेती करावी, जेणेकरून शेती ही नामशेष होणार नाही, असं भास्कर जाधव यांनी या व्हिडिओमध्ये म्हटलंय.
आणि खूप लहानपणापासून आम्ही शेती करतो आणि ही शेती आम्ही कधीच सोडलेली नाही. त्यामुळं कधीपासून केली म्हणण्यापेक्षा मला कधी कळायला लागलं तेव्हा आमचे आजोबा शेती करत होते, माझे वडील आणि शेती करत होते, आता मी करतो, माझे भाऊ करतात, आमची मुलं ती तिकडे आहेत बघा, भावांची मुलं बिलं सगळे आहेत. आम्ही नेहमीच शेती करत असतो.
शेतीमध्ये चांगलं उत्पादन निघतंय, मशागत चांगली होते, चांगल्या पद्धतीनं कशावर का उपचार करायचे हे भास्कर जाधव माहिती असतात. सध्या राजकीय वातावरण बघताय तुम्ही, कशा पद्धतीने उत्पादनाला धोका निर्माण झालेला आहे आणि त्या पद्धतीने कशी उपाययोजना करण्यासाठी काय प्लॅन आहे?
असं आहे की मुळामध्ये शेती करणं हे अति अति अत्यंत आवश्यक आहे, परंतु आता बहुसंख्य लोकांनी शेती सोडलेली आहे. ही अत्यंत चिंतेची बाब आहे. सर्वसाधारणपणे आता 2 रुपये 3 रुपये किलोनी धान्य मिळतं, त्यामुळं बहुसंख्य लोक शेतामध्ये येतच नाहीत. थोडेफार लोक जे कोणी शेती करतात ते हे हंगामी ही शेती असल्यामुळं पाऊस आला की त्याची ताबडतोब संधी साधावी लागते, चिखल करावी लागते. त्यामुळं आम्हाला किंवा अन्य लोकांना त्या ठिकाणी शेतमजूर मिळतच नाही. शेतमजूर मिळत नाही याचं कारण मी सांगितलं की लोकांना आता फार काही शेती करावी असं वाटत नाही, परंतु शेती ही केलीच पाहिजे. कोणतरी पिकवतो म्हणून आम्हाला धान्य अल्पदरात असेल, मोफत असेल हे मिळतं आणि म्हणून कोणतरी पिकवतो म्हणजे आम्ही देखील ते धान्य पिकवलं पाहिजे, आम्ही देखील ते कमी दरात घेतलं तरी हरकत नाही. परंतु आता शेती करणं फार अवघड झालं आहे आणि म्हणून सरकारला भविष्यामध्ये ही शेती MREGS अंतर्गत किंवा रोजगार हमी योजनेअंतर्गत कर्मचारी वर्ग, शेतमजूर वर्ग पुरवता येईल का याचा विचार शासनाला करावा लागेल. त्याचबरोबर या शेतीला औद्योगिकरणाचा दर्जा देता येईल का याचासुद्धा विचार शासनाला करावा लागेल, तरच ही शेती टिकून राहील. नाहीपेक्षा जवळजवळ लोकांनी आता शेती सोडलेली आहे, ही खूप गंभीर गोष्ट आहे.
आज तुम्ही शेतामध्ये मशागत करताय, पुढच्या एक 2-4 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक येते, त्या विधानसभेच्या निवडणुकीची मशागत तुम्ही कशा पद्धतीने करायचं ठरवलं आहे?
नाही, विधानसभेच्या निवडणुकीची मशागत तर माझी चालूच आहे, ती कायमच चालू असते. परंतु आम्ही गेल्या अनेक वर्षामध्ये किंवा कधीच रेशनिंगवरचं धान्य आम्ही कधी खाल्लेलं नाही. 1972चा दुष्काळ मी अनुभवला आहे, माझ्या पिढीनं अनुभवला आहे. अमेरिकेमधला आलेला लाल मेलो तो मिळण्याकरता काय काय यातायात करावी लागत होती आमच्या वडिलांना वगैरे, ते आम्ही बघितलेलं आहे. आणि तेव्हापासून आम्ही कधीही रेशनिंगचं धान्य खात नाही. आणि म्हणून हे सीझन साधलं पाहिजे. हा सीझन हातातून जाता कामा नये. माणसं काणसं मिळत नाही म्हणून रडत बसून चालणार नाही. इथं आज नांगर डोंगर मिळत नाही म्हणून थांबून चालणार नाही. म्हणून आपल्या मुली बाळी, मुलं बाळं, नाते गोत्यातल्या बहिणी बिहिणी, त्यांची मुलं सगळी गोळा करावी लागतात आणि ही शेती करावी लागते. निवडणुकीची मशागत तर सुरूच राहील, पण ही मशागत आहे ही जर आम्ही साधली, योग्य वेळेला केली तर आम्ही वर्षभर जेवू, वर्षभर आम्ही धान्य खाऊ आणि ते आम्ही रेशनचं खात नाही. त्यामुळे ही मशागत देखील तितकीच महत्त्वाची आहे.
लोकसभेमध्ये राहुल गांधी यांनी विरोधी पक्षनेता म्हणून भाषण करताना हिंदू हिंसक असतात अशा आशयाचं वक्तव्य करून समस्त हिंदू धर्माचा अपमान केलाय. त्यासाठी विश्व हिंदू परिषदेत निषेध नोंदवत खेड शहरामधील अनेक हिंदू बांधव एकत्र आले होते आणि त्यांनी खेड पोलीस स्थानकात आज 4 जुलै रोजी निवेदन सादर केले. खासदार राहुल गांधी यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी उत्तर रत्नागिरी विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष बिपिनदादा पाटणे, तालुका मंत्री भरत पटेल, मंदार आपटे, प्रशांत सावंत, उज्ज्वला पाटणे, विनय माळी, मयूर सातपुते, प्रशांत वैद्य, दिवाकर प्रभू, उदय खेडेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता. त्यानंतर आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर मतदारसंघात स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे. याची माहिती मनसे राज्य सरचिटणीस आणि माजी नगराध्यक्ष खेड वैभवजी खेडेकर यांनी बुधवारी गुहागर येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. गुहागर विधानसभेतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर संपर्क प्रमुख प्रमोद गांधी यांच्या नावाची शिफारस देखील यावेळेस त्यांनी केली आहे. आणि तसंच या संदर्भात मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर हे देखील स्वतः पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्याकडे प्रमोद गांधी यांना उमेदवारी मिळावी यासाठी मागणी करणार असल्याचं त्यांनी या पत्रकार परिषदेत म्हटलंय. गुहागर येथील हॉटेल शांताई या ठिकाणी पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कोकणचे सरचिटणीस वैभवजी खेडेकर, गुहागर विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख प्रमोदजी गांधी, जिल्हा सचिव संतोष नलावडे, जिल्हा उपाध्यक्ष विनोद जानवळकर, गुहागर तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, चिपळूण तालुका अध्यक्ष विश्वनाथ डोळस आणि प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
गुहागर विधानसभा मनसे आम्ही लढणार आहोत या दृष्टिकोनातून आमची वाटचाल सुरू आहे. आजच्या त्याच पद्धतीचा आमचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा, त्यांना मार्गदर्शन या ठिकाणी झालं आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा दौरा 15 तारखेनंतर या ठिकाणी लागणार आहे. त्याचं देखील नियोजन या ठिकाणी करण्यात आलं. एकंदर गुहागर विधानसभा आम्ही ताकदीने लढवणार आहोत आणि या संदर्भात प्रमोदजी गांधींसारखा चेहरा या विधानसभेमध्ये उमेदवार म्हणून द्यावा अशी मागणी गुहागर तालुका, चिपळूण तालुका आणि खेड तालुका जे गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये येतात तिथल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी ती माझ्याकडे आज मांडलेली आहे. आणि निश्चित या संदर्भात मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची भेट घेऊन हा इथला अहवाल मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे पर्यंत देईन आणि निश्चित प्रमोदजींना उमेदवारी मिळेल यासाठी मी या ठिकाणी प्रयत्न करेन. आपण या आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाला या ठिकाणी आलात त्याबद्दल.
नमस्कार. प्रथमतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विधानसभेच्या सुचवले. पहिलाच हा पक्ष असा असेल की नाव जाहीर केले, थेट उमेदवार म्हणून जाहीर केले पक्षाच्या अधिकृत बैठकीमधून. लोकसभेला मला वाटतं आपण महायुतीमध्ये होतात, त्या महायुतीमध्ये लढण्यासाठी समाधानी होतात का?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये वेगळी वाटचाल करणारा हा पक्ष आहे. आपण सातत्यानं साहेबांची जर भाषणं पाहत असाल किंवा त्यांचे विचार पाहत असाल तर आपल्याला हे पाहायला मिळते. गुहागर विधानसभेमध्ये गेली 4 वर्ष, 3 ते 4 वर्ष प्रमोदजींसारखा चेहरा किंवा प्रमोदजींसारखा एक उमदा तरुण त्या ठिकाणी पक्ष संघटन बांधणीचं काम करतोय आणि ते वाखाणण्यासारखं आहे किंवा ते आमच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासारखं आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये काम केलं तळागाळातला कार्यकर्ता त्याची अशी मागणी आहे की आम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रमोदजींसारखा उमेदवार असावा आणि मला वाटतं ही त्यांची रास्त मागणी आहे आणि या तिन्ही तालुक्यांमध्ये त्यांचं काम आहे आणि म्हणून या मागणीचा विचार नक्कीच राजसाहेब करतील. आता राहिला प्रश्न आपला बिनशर्त पाठिंब्याचा, ती लोकसभेसाठी मोदीजी पंतप्रधान व्हावेत यासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेला तो पाठिंबा होता. त्याच्यामध्ये विधानसभेचा कुठलाही उल्लेख त्यावेळेला नव्हता. त्यामुळे विधानसभा ही आम्ही स्वतंत्रपणे लढणार आहोत अशा पद्धतीची भूमिका सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आमच्या पक्षाच्या राज्य कार्यकारिणीमध्ये घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनं 200 ते 225 उमेदवार या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीसाठी उभे करायची अशी व्यूहरचना आमची झालेली आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये स्वतंत्रपणे मनसे म्हणून या ठिकाणी आम्ही लढू असा आमचा ठाम विश्वास आहे.
कोकणामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमचे पोटेन्शियल आहे, ज्या ज्या ठिकाणी आम्हाला वाटतं की या ठिकाणी आमचा उमेदवार निवडून येऊ शकतो, जसं आमचं दापोली विधानसभा आहे, गुहागर विधानसभा आहे, संगमेश्वर आहे, राजापूर आहे, सिंधुदुर्गातले आमच्या दोन विधानसभा आहेत, इथे आपण ही निवडणूक लढू शकतो. आमचं रायगडमध्ये गेल्यानंतर एक महाड विधानसभा आहे, त्यानंतर आम्ही एक श्रीवर्धन लढू शकतो. तर अशा या विधानसभेमध्ये आमची चाचपणी चालू आहे आणि तिथे आमचे उमेदवार उभे राहतील. ज्या भागात आमचे उमेदवार किंवा तिथं संघटन नाही असं आम्हाला वाटतंय त्या ठिकाणी त्यावेळच्या परिस्थितीनुसार आम्ही आमचा निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल.
संपूर्ण भारतामध्ये म्हणजे मनोरंजन त्यामध्ये महायुतीचा जो आता सरकार आहे, त्याबद्दल तुम्ही चर्चा केली. आणि दुसऱ्या बाजूला आघाडी सरकार जे आहे काँग्रेसचे सर्वाधिक जागा निवडून आल्या, त्यामुळे थोडासा कल मनसेचा त्या बाजूला वाटतोय का?
बघा, माझं बोलण्याचा उद्देश असा आहे की सत्तेच्या विरोधामध्ये असलेला नेहमी माणूस, व्यक्ती किंवा संघटन हे जनतेला आवडत असतं, कारण जनतेच्या मनातलं ते बोलतो माणूस, संघटन बोलत असतं. त्यामुळे सत्तेच्या बाबतीमध्ये जी धोरणं चुकलेली आहेत किंवा त्यांचे जे चाललेली वाटचाल आहे याच्यावरती आसूड ओढणं आमच्यासारख्या विरोधी पक्षाचं काम आहे आणि मला वाटतं निकोप लोकशाहीचं लक्षण आहे. त्यामुळे आम्ही सातत्याने सत्तेच्या विरोधामध्ये आमची कायम ओरड राहिलेली आहे. ज्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं त्याही वेळेला आमचं त्यांच्या विरोधामध्ये आमचं सातत्याने चळवळ राहिलेली आहे. तशी आमची ह्याही वेळेला सत्तेच्या विरोधामध्ये आमची चळवळ राहिलेली आहे किंवा राहणार. त्यामुळे याच्यामध्ये कुठल्या पक्षाला आम्ही जास्त जवळ करतोय किंवा यांना विरोध करतोय असं नाही आहे. आमच्या व्यवस्थेच्या विरोधातला हा लढा आहे. व काही पक्षीय स्तरावरची धोरणं असतात, पक्ष स्तरावरचे आदेश असतात. तशा पद्धतीने राजसाहेबांचे आम्हाला आदेश होते. मला वाटतं काही दूरदृष्टी ठेवून किंवा काही गोष्टीची त्यांना काही गोष्टी लक्षात आल्या असतील म्हणून कदाचित त्यांनी यामध्ये ही सीट पाठी घेतली असेल, पण हे त्यांनी सांगितलं हे वारंवार होणार नाही अशा पद्धतीने देखील त्यांचं स्टेटमेंट होतं. त्यामुळे काही गोष्टीवरती समझोता झाला असेल, परंतु हा सातत्याने होणार नाही अशी भूमिका देखील राजसाहेबांची आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आम्ही स्वबळावरती उभं राहणार हे नक्की आहे.
रघुवीर घाटामध्ये फिरायला येणाऱ्या पर्यटकांपासून कांदाटी विभाग खेड रघुवीर घाट येथील स्थानिकांनी सुरक्षा मिळण्याबाबत खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोईर यांना आता निवेदन सादर केलंय. पाऊस सुरू झाला की रघुवीर घाटात पर्यटकांची ये-जा सुरू होते. कोकणातील पर्यटक या ठिकाणी फिरायला येतात. ही बाब कोकणवासियांना आणि कांदाटी खोऱ्यातील 16 गावांना आनंददायीच आहे. परंतु काही दिवसापूर्वी स्थानिक ड्रायव्हर यांना पर्यटकांकडून त्रास होताना आढळून आल्याने कांदाटी खोऱ्यातील 16 गावांना या घाटातून प्रवास करताना भीती निर्माण झाली आहे. तरी सदर विषय लक्षात घेऊन या ठिकाणी शनिवारी आणि रविवारी पोलिसांचा बंदोबस्त लावावा अशी मागणी कोयना धरणग्रस्त संघर्ष समिती कांदाटी विभाग यांच्यातर्फे आता करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील सह्याद्री शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल हेदली सवेणी या माध्यमिक विद्यालयामध्ये महाराष्ट्र कृषी दिनाचं औचित्य साधून राष्ट्रीय हरित सेना उपक्रमाअंतर्गत महाविद्यालयाच्या परिसरामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांना आणि पालकांना मार्गदर्शन करताना प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या घराच्या परिसरात एक मूल एक झाड या उपक्रमाअंतर्गत कमीत कमी एक झाड लावावं आणि त्याची काळजी घ्यावी. तसेच पालकांनी देखील आपल्या घराच्या परिसरात असणाऱ्या जागेमध्ये वृक्षारोपण करावं आणि त्यांची काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. तरी यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी एकत्र निधी उपलब्ध करून 15 काजूची कलमं आणि हापूस कलमाची 8 रोपं नर्सरीमधून खरेदी केली आणि वृक्षारोपण कार्यक्रम साजरा केला. सदर वृक्षारोपण कार्यक्रमाला शालेय समितीचे सदस्य राजू घाणेकर, हमजामिया चिपळूणकर, हेदली गावचे सरपंच समीर भुवड तसेच विद्यालयाच्या विविध समितीचे पदाधिकारी आणि पालकवर्ग, विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोज जाधव, सहाय्यक शिक्षिका प्रवीणा गुजर, सहाय्यक शिक्षक विलास गुरव, निलेश उतेकर, लिपिक संपत गुजर आणि इयत्ता 8वी, 9वी, 10वीतील विद्यार्थी उपस्थित होते. इन्फिगो I care हॉस्पिटलतर्फे गुरुवारी 4 जुलै रोजी खेड रेल्वे स्टेशन येथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न झालं. यावेळी रेल्वेतील सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. शिबिरादरम्यान 40 पेक्षा अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या सुविधेचा लाभ घेतला. या शिबिरासाठी स्टेशन मास्तर रफिक नांदगावकर आणि अस्मिता सावंत हे देखील उपस्थित होते. या शिबिरादरम्यान डोळ्यासंदर्भातील समस्या वेळीच लक्षात आल्या आणि या शिबिराचा सर्व अधिकारी कर्मचारी यांना फायदा झाला असल्याचं या सर्वांनी म्हटलं.
सेवा सहयोग संस्था पुणे आणि रोट्रॅक्ट क्लब खेड यांच्यातर्फे पूर्व प्राथमिक शाळा शिर्शी येथे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. पूर्व प्राथमिक शाळा शिर्शीतर्फे सेवा सहयोग संस्था पुणे आणि रोट्रॅक्ट क्लब खेड यांच्या या उपक्रमाचं कौतुक करत आभार देखील व्यक्त करण्यात आलं. यावेळी सेवा सहयोग संस्थेचे सुयक बेडेकर तसेच रोट्रॅक्ट क्लबचे अध्यक्ष दर्शन संसारे, सेक्रेटरी निखिल बुटाला, सदस्य मार्मिक दळी, शाळेचे मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष उपस्थित होते. छत्रपती शिवाजी विद्याप्रसारक मंडळ मुंबई संचलित Chhatrapati Shivaji Maharaj high school and junior college Khopi प्रशालेमध्ये 3 जुलै रोजी बीटस्तरीय शिक्षण परिषद यशस्वीरित्या पार पडली. खोपी बीटचे विस्तार अधिकारी संतोष भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली या शिक्षण परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्थानिक स्कूल कमिटीचे व्हाईस चेअरमन अरविंद सुर्वे उपस्थित होते. हेदली, गुणदे, तिसंगी, मिरले या 4 केंद्रांचे केंद्रप्रमुख जाधव, राठोड आणि शिर्के तसेच सर्व शिक्षक वृंद देखील उपस्थित होते. सवेणी हायस्कूलचे मुख्याध्यापक जाधव सर, तिसंगी हायस्कूलचे मुख्याध्यापक मिश्रा सर, कुळवंडी हायस्कूलचे मुख्याध्यापक यादव सर, खोपी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सविता मोरे मॅडम यांनी देखील या परिषदेला उपस्थिती दर्शवली. या परिषदेचे अध्यक्षस्थान मिरले केंद्राचे केंद्रप्रमुख जाधव यांनी स्वीकारलं. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी ईशस्तवन स्वागत गीत सादर केलं. उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार प्रशालेच्या वतीने संपन्न झाला. खोपी बीटच्या विस्तार अधिकारी पदावरती संतोष भोसले यांची नियुक्ती झाल्याबद्दल संस्था, स्थानिक स्कूल कमिटी आणि प्रशालेच्या वतीने स्थानिक स्कूल कमिटीचे व्हाईस चेअरमन अरविंद सुर्वे यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी दिव्यांग विद्यार्थ्यांना शिक्षण देणारे विशेष शिक्षक पदुमले यांचा देखील सत्कार करण्यात आला. तर दिव्यांग विद्यार्थिनी रिया मोरे हिने SSC परीक्षेमध्ये 70% गुण मिळवून यश संपादन केलं आणि शाळेचं नाव उंचावलं, याबद्दल संतोष भोसले यांच्या हस्ते तिचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी तिला बळ देणाऱ्या तिच्या आईचं देखील कौतुक करण्यात आलं. नवनियुक्त शिक्षण सेवकांचे यावेळी याचबरोबर नवनियुक्त शिक्षण सेवकांचे देखील स्वागत करण्यात आलं.